आता या ठिकाणी धार्मिक विधी का म्हणजे जो साखरपुडा जो आपण करतो आपल्या वैदिक सनातन संस्कृतीप्रमाणे त्या कार्यक्रमाक आता सुरुवात होता. सगळ्यांनी आसनस्थ होऊन या कार्यक्रमात साक्षी राहावाचा आशीर्वाद द्यावे ही विनंती. धन्यवाद.
परत घ्या. हे तरी ग्लास देता तांदळाचा. हे काय आणलंय मी? हो आणलंय का? हे घ्या पाना पाहिजे. हे घ्या पाना. हे बघा, हे घ्या. हो अडे. होय लागतं.
बाबा काय
झाला, तुमची सगळी मंडळी उपस्थित आहे काय?
होय
सांगूया, तुम्ही सांगा आधी, तुम्ही सांगा.
हो हो सांग. जय देवा मालजा स्वामी समर्थ गणपती गजानन सहित ग्रामदेवता श्री रवळनाथ आईसी कुलस्वामी राहुलवासिनी जगदंबा परमात्मा परमेश्वरी मायमाऊली कृपेची कृपेची कृपा सावली आज राहुलवासिनी आज भवानी माता आज या ठिकाणी आज प्रसाद आणि हर्षदा आज राहुल आणि बीडीए कुटुंबाचा वामनीचे सोहळा आज मनोमिलन होऊन वामनीचे सोहळा अर्थात साखरपुड्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होता. अशा या मंगल समयी समस्त देवतांचं स्मरण करून देऊ या ठिकाणी राजीपणासाठी भरलेली फळं ठेवून पानाचे विडे ठेवून आंब्याची पानं ठेवून या ठिकाणी यथासांग यथाशक्ती या स्थळ ब्राह्मणांका तुळशीपत्रा ठेवलेली आहे, वाडोळी पितृगत निरुष यांका देखील तुळशीपत्रा ठेवलेली असत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज साखरपुड्याची ओटी सुद्धा या ठिकाणी समर्पित केलेली असतात. ती ओटी पुढे या दाम्पत्याच्या ओटी पोटी भरून देऊन पुढे संतती संपत्ती ऐश्वर्य आरोग्य सुख शांती समृद्धी प्राप्त करून देऊन मनातील मोदसे परिपूर्ण करून या नवदाम्पत्याला पुढे मंगल कार्य आरंभलेला असता त्या देखील मंगल कार्यास आपण समस्त देवता उपस्थित राहून या मंगल कार्यास शुभ आशीर्वाद देण्यासाठी आज तत्पर होची अशी तुमच्याकडे हात जोडून कळकळीची प्रार्थना असतात. खासा देवतो आज रवळनाथ पंचायतन सातेरी भद्रकाळी येतोबा कल्याण पुरुषाक राजी करून देऊ महादेव दांडेकरची समजून रात सत्ता पुरुषता खरी करून देऊ मायेचो पूर्वज मूळ पुरुषाचे आज 360 चाळीची मालकीन अनलादेवी या तिची समजूत घालून तो टाकवा पुरुषोत्तमाक राहू राजी करून देऊन आज तो राहुल असा मूळ पुरुषा जय ब्राह्मणा त्याची समजूत घालून आठ पेटेचो अधिकारी मांडतो दरबाजानी असा आज ती कुळाच्या कुल पंचायतन असा तो सामीलपणा घेऊन आज पिपळाचो महापुरुषाचो सामीलपणा घेऊन या ठिकाणची स्थानदेवता ग्रामदेवता असा ती आज या ठिकाणी राजीपणा घेऊन आज बीडीए कुटुंबियाची कुलदेवता स्थानदेवता वास्तुदेवता वाडोळी पितगत निर्वशी निरांकार यांची देखील कृपादृष्टी या मंगल कार्यात लाभू दे अशी तुमच्या चरणी हात जोडून आज नव दाम्पत्यासहित आज सहकुटुंब सहपरिवार आज तुमच्याकडे हात जोडून प्रार्थना केली आहे मान्य करून घेऊन आज त्या तिच्या भावी आयुष्याच्या ज्या वैयक्तिक असतील कौटुंबिक असतील जे जे काही मनोरथ असते परिपूर्ण होण्यासाठी आज तुमचा कृपेचा कृपाशीर्वाद प्राप्त करून देऊ या नव दाम्पत्य चांगल्या प्रकारचा दोन्ही कुलांचा चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या उद्धार होऊन देऊन सहकुटुंब सहपरिवार एका मताने एका विचाराने नांदून करून देऊन पुढे आरंभलेल्या कार्यक्रमात कोणत्याही प्रकारचा गालबोट न लागता यशस्वीरित्या मार्ग सुलभ करून देऊन मंगल कार्यात चांगल्या प्रकारे यश प्राप्ती करून देऊन सौख्य प्राप्त करून देऊन सहकुटुंब सहपरिवार ही सेवा करीत असताना कळत नकळत अज्ञानपणे देवतांका वाढवली पितृगत निरांकाराची काही अज्ञात काही आठवण करूची रावली असतात तर या ठिकाणी क्षमस्व होऊन आज सहकुटुंब सहपरिवार हात जोडून प्रार्थना करता या मंगल कार्य समस्त देवता उपस्थित राहून शुभ आशीर्वाद देऊन देऊन सर्वांना सुखी ठेवून संभाळ करून केली सेवा मान्य करून सुखी ठेवून यथासांग यथाशक्ती यथामती यथाबुद्धी या ठिकाणी आठवण करून आज सेवा केलेली आहे मान्य करून सुखी ठेवून संभाळ करून बरा करा.
लिंगा जयनाथ देवी गुरु तुवा कृपरांत श्वेत ब्रह्मा पुरुष महाराज 12 5 5 तुम्ही कासापूर अधिकारी रघुनाथ महाराज का तुझ्या मनाच्या ह्या ठिकाणी जो आज का चिंगळे त्याची तुम्ही जा जुडे अवस्था परमर्यादेने जो आज तू राहता आणि आज त्या लेकराचा आज शुभ कार्य तुमच्या देवतांच्या कृपेने आज घडवून दिलेला आणि त्याची जो काय म्हणा आज साखरपुडो ह्यो जो काय कार्यक्रम हा जो आज परमर्यादेत त्या लेकरांनी काही अडचणीमुळे आज तो परमर्याद धरलेला आणि त्या ठिकाणी तुका या ठिकाणी आज 12 5 पंचायतन राजमाना उंचा पदावर तू राजी होऊन आज तुझी 12 वेळा 12,000 रात सत्ता पूर्व पूर्वाकार पूर्वमाता प्रथम दिवस साते पावण्या 12 चौथो 12 3 मायेचं व 4 शिंदळे 5 तारे. त्याचप्रमाणे आज त्या लेकराचा आज मावळे व सावंतच्या कुटुंबाच्या लेकराचा आज मूळ पंचायतन त्याका आज पायल्या गुल्या करून घेऊन त्याचप्रमाणे आज दुर्गे आवासावरच्या लेकराचो आज मूळ ग्रामदेवता डुंगोबा, त्याचप्रमाणे त्याची कुलदेवता वसता पंचायतन आकारी पंचायतन नेहमी पितृ नेहमी वर्षी आबाई वान मारले की ठाणे ब्राह्मण आकारी ब्राह्मण निराकारी ब्राह्मण. त्याचप्रमाणे आज केंद्रीय रवनाथ 12 5 पंचायतन आज खातापूर पेठेचो अधिकारी, त्याचप्रमाणे तो मांडाचो अधिकारी आज त्यांचे चारे शिंदरी पाचही तारे जे काय असं मला जे काय असलेल्या देवरूपाचो दगडान दगड ह्या ठिकाणी आज या ठिकाणी मानापानचा पानपापडी राजी होऊन ह्या कार्य आज ह्या घटकेपासून पुढे जा कार्य असा ह्या कार्याकडे सुद्धा कोणत्याही प्रकारची आडकाठी न येता निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी जो काय या ठिकाणचा काय घडल्या पडलेला जो काय मान पडले तो राजी होऊन त्या लेकरांनी जी काय तुमची यथामती यथाविधी सेवा केली ती मान्य करून घेऊन ह्या करत असताना त्या लेकरांच्या पाठीशी पूर्णपणे तुमचो कृपादृष्टी दयालोक राखा. आज दृश्य अदृश्य स्वरूपात त्यांच्या पाठीशी राहून त्या लेकरांकडनं जर काय कळत न कळत कायिक वाचिक मानसिक शाब्दिक भौतिक स्पृश्य अस्पृश्य चूक अपराध झाली असतात तर ह्या घटकेची आज माफ करून ह्याच्या पुढे आज ती लेकरा ज्यावेळी ज्या शुभ कार्य घडवतली त्यावेळी परमर्यादेत राखून किंवा त्या पाण्याच्या साखर देतली त्या ठिकाणी रथाकडे त्यांच्या घरकुटुंबाकडे त्यांच्या कर्तबगारीकडे यशाचा वाटा देऊन ह्या जोडा पुढे ह्याच्या पुढे तो आज त्या लेकरांच्या मर्यादेप्रमाणे सुख शांती संतती समृद्धी आयुष्य आरोग्य ऐश्वर प्राप्ती करून घेऊन केलेच्या आजारी मान्य करून त्या कळत न कळत कायिक वाचिक मानसिक शाब्दिक भौतिक चूक अपराध झाला असेल तर माफ करा.
होय रे महाराज, वाकून नमस्कार करा दोघांनी आणि सगळ्यांका जरा असं नमस्कार करा. आणि आपली मुलीकडली मूळ माणसं घ्या, सकाळचं पाणी आपलं नारळ फोडा, देवाक ठेवा, त्यांचं एक नारळ फोडा, मामाचं मामाच्या घरी घे.
ती राईटला फिरव सौरभ, त्यांची राईटला फिरव, तिकडे फिरवायची राईटला. हा बस.
फोटो घेऊन नाही.
हात.
आम्ही आता व्हिडिओग्राफर जातो.
काय? हा पूर्ण.
पूर्ण ताट उचलो बाहेर.